अनंत चतुर्दशी, भाद्रपद शुद्ध चतुर्दशी.
भाद्रपद शुद्ध चतुर्दशीस अनंत चतुर्दशी असेही म्हणतात. हे एक व्रत आहे. हे व्रत ओळीने 14 वर्षे करावे लागते. सर्व व्रतात हे फार कडक व्रत आहे. या दिवशी भक्तिभावाने अनंताची पूजा करावी. या योगे गेलेले वैभव परत मिळते.
या दिवशी माध्यान्हकाळी स्नान करून अनंताची पूजा करतात. शुद्ध उदकाचा भरलेला कलश म्हणजे तांब्या चौरंगावर मांडून त्याला दोन पंचे गुंडाळून त्यावर दर्भाचा शेष म्हणजे सर्प तयार करून ठेवावा. कलशावरील पात्रात अनंताची प्रतिमा किंवा शाळीग्राम मांडून षोडशोपचारे पूजा करावी. त्याचप्रमाणे 14 गाठी मारलेला असा तांबडा रेशमाचा दोरा घेऊन त्याचीही पूजा करावी. पूजा झाल्यावर तो दोरा उजव्या हातात बांधावा. ब्राह्मणास दक्षिणा देऊन पक्वानांचे वायन द्यावे. रात्री गाणी, कथाश्रवण, मंत्रजागर व भोजन करून जागरण करावे. याप्रमाणे 14 वर्ष अनंत पूजन केले म्हणजे इच्छित हेतू सफल होतात.
अनंत ह्या शब्दाचा अर्थ अंत नसलेला असा असून ह्या शब्दामागील संकल्पना अत्यंत विशाल आहे. अनंत हे श्री विष्णूचे एक नाव असून महाभारतामध्ये कृष्णाने युधिष्ठिरास हे व्रत सांगताना स्वतःच्या अनंत रूपाचे म्हणजेच विश्वरूपाचे वर्णन केले आहे. ह्या व्रताच्या कथेचे सार म्हणजे चराचरात अनंतरूपी परमात्मा व्यापून उरलेला आहे असे आहे. संसारातील प्रत्येक तत्वामध्ये त्या परमात्म्याचे दर्शन घडल्यामुळे पुरुषार्थ प्राप्ती सुकर होते. पुरुषार्थ प्राप्ती झाल्यामुळे मनुष्याच्या अंतःकरणात ईश्वरभक्तीचा उमाळा जागृत होतो. आपल्याकडे चार पुरुषार्थ असतात: धर्म, अर्थ, काम, मोक्ष.
अनंतव्रत हे पूर्णपणे काम्यव्रत आहे. काम्यव्रत म्हणजे एखाद्या गोष्टीची कामना अथवा इच्छापूर्तीसाठी केले जाणारे हे व्रत आहे. चार पुरुषार्थामध्ये अर्थ या पुरुषार्थ प्राप्तीसाठी हे व्रत केले जाते. अर्थ ह्या पुरुषार्थामध्ये जमीन, जुमला, स्थावर, घर, वाहने, नोकरीतील बढती, सोने, नाणे इत्यादी गोष्टी अभिप्रेत आहेत. काम्य स्वरूपातील सर्व व्रते मनुष्याच्या उमेदीच्या वयामध्ये केली जातात, म्हणजे साधारण तरुण वयात आपण म्हणू शकतो. धर्मशास्त्राने ह्या अनंतव्रताचा कालावधी 14 वर्षे विहित केला आहे. हे व्रत 14 वर्षे केल्यानंतर त्या व्यक्तीने अनंतव्रताचे उद्यापन करून कुटुंबातील दुसऱ्या एखाद्या व्यक्तीला हे व्रत करायचे असेल तर त्यांना हे व्रत द्यावे. काही कुटुंबात हे व्रत वंशपरंपरेने चालू असलेले आढळते, परंतु हे व्रत अनिच्छेने, अंधश्रद्धेने व भयगंडाने चालू ठेवण्याऐवजी उद्यापन करून समाप्त करावे.
त्याचप्रमाणे एकदा समाप्त झालेले व्रत इच्छा असल्यास पुन्हा देखील चालू करण्यास शास्त्राची कोणतीच हरकत येत नाही. व्रत करणारी व्यक्ती जर आपदग्रस्त, प्रवासग्रस्त अथवा रुग्ण असेल तर कुटुंबातील अन्य व्यक्तीसुद्धा हे व्रत करू शकतो आणि अन्य व्यक्तीने हे व्रत केल्यास व्रतखंडाचा दोषसुद्धा लागत नाही. जर अशौचात हे व्रत आल्यास कुटुंबातील ब्रह्मचारी मुलाकडून, आप्तांकडून अथवा पुरोहितांकडून हे व्रत करून घ्यावे.
गुरुचरित्रामध्ये अनंतव्रताचे वर्णन करताना गंगा, यमुना असे दोन कलश स्थापन करण्यास सांगितले आहे. परंतु व्रतराज ग्रंथात यमुनेचा एकच कलश स्थापन करण्यास सांगितला आहे. तर अशी विसंगती का आढळते? त्याचे उत्तर पुढीलप्रमाणे सांगता येईल. ज्याच्याभोवती अनंतव्रताची कथा गुंफलेली आहे त्या कौंडिन्य ऋषींच्या काळी अनंत पूजेमध्ये दोन कलशांची पूजा करून त्यापैकी एका कलशावर यमुना स्थापन व त्यावर पीठ स्थापन आणि दुसऱ्या कलशावर गंगा स्थापन करून दुसऱ्या कलशातील गंगाजल पूजेसाठी घेतले जात असावे. सध्याच्या काळी दुसरा गंगा कलश चौरंगावर न ठेवता खाली ठेवून त्यावर कलश स्थापनेचे मंत्र म्हटले जातात.
वासुदेवानंद गुरुचरित्रामध्ये अनंतव्रताचे वर्णन पुढीलप्रमाणे येते. पूजेसाठी दोन जलपूर्ण कलश घ्यावेत व त्यापैकी एका कलशामध्ये पंचपल्लव व यथाशक्ती रत्नादी वस्तू घालून त्यांची उत्तम प्रकारे पूजा करावी. तसेच अनंत पूजेमध्ये एकाच कलशाची पूजा करून त्यावर पूर्ण पात्र ठेवून त्यामध्ये देवता स्थापन करावे असा स्पष्ट उल्लेख आला आहे.
शिवाय गुरुचरित्रकार सरस्वती गंगाधर हे स्वतः आपस्तंभ शाखेचे असल्यामुळे दोन कलशाचे वर्णन गुरुचरित्रात आले आहे. त्यामुळे अनंतव्रतात गुरुचरित्रातील वर्णनाप्रमाणे गंगा यमुनेचे दोन कलश चौरंगावर ठेवून त्याप्रमाणे अनंतव्रत केले तरी चालते. तसेच प्रचलित प्रथेप्रमाणे देवतेसाठी चौरंगावर एक यमुना कलश व पूजेसाठी चौरंगाखाली एक गंगा कलश ठेवला तरी चालतो. दुसऱ्या कलशातील गंगेचे पाणी पूजेच्या वापरासाठी घेतले तरी चालते.